मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, ठाणे मुंबईवरून अंगणवाडी पर्यवेक्षिका, सेविका, मदतनीस, आशा सेविकांकरता एक मोठी गुड न्यूज आलेली आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. त्या मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या महिला बाल विकास विभागाअंतर्गत आदर्श पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका आदींनी उत्कृष्ट काम केल्यामुळे त्यांचा व गुणवंत कर्मचारी पुरस्कार प्राप्त कर्मचाऱ्यांना शाल व श्रीफळ व स्मृतिचिन्ह आणि दहा हजारांचे पारितोषिक देऊन ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे व मुख्य कार्यकारी अधिकारी छाया शिसोदे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. येथील नियोजन भवनामध्ये हा कार्यक्रम पार पडला. यावेळी अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदांच्या प्रत्येकी आठ जणींना सन्मानित केले, तर चार पर्यवेक्षिका आणि आशा स्वयंसेविकांना उत्कृष्ट कामगिरीमुळे सन्मानित करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांना कामकाज करण्यासाठी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला या कार्यक्रमादरम्यान सोळा जिल्हा परिषदेचे कर्मचारी व पंचायत समिती कर्मचाऱ्यांनाही सन्मानित करण्यात आले आहे. अधिकारी व कर्मचारी यांना एकूण बेचाळीस जणांना विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. उत्तम कामकाज केल्याबद्दल शहापूर येथील गटविकास अधिकारी यांच्या मान्यवरांच्या हस्ते सन्मान देखील करण्यात आला. या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, महिला व बाल विकास विभाग प्रमुख संजय बागुल, शिक्षण अधिकारी कुंदा पंडित, कार्यकारी अभियंता पाणीपुरवठा अधिकारी अधिकारी अभियंता प्रदीप कुलकर्णी, लघु पाटबंधारेचे दिलीप जोकार, कृषी विकास अधिकारी रामेश्वर पाचे आदी उपस्थित होते. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.